प्रश्न पहिला, सर्वात कठोर कायदे कोणत्या देशात आहेत? पर्याय आहे A Bharat, B Japan, C Saudi Arabia, D Israel. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी सौदी अरेबिया. प्रश्न दुसरा, कॉफी झाडाच्या कोणत्या भागातून तयार केली जाते? पर्याय आहे ए पानांमधून, बी बियांतून, सी मुळांमधून, डी फुलांमधून. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी बियांतून. प्रश्न तिसरा, पपई हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय फळ आहे? पर्याय आहे A Bharat, B Malaysia, C चीन, डी अमेरिका. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मलेशिया. प्रश्न चौथा, केदारनाथ मंदिर कोठे आहे? पर्याय आहे A Rajasthan, B Himachal Pradesh, C Uttarakhand, D Delhi. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी उत्तराखंड. प्रश्न पाचवा, कोणत्या देशाचे नागरिक भारतात प्रवास करू शकत नाही? पर्याय आहे A Israel, B Pakistan, C Korea, D Saudi Arabia. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी उत्तर कोरिया. प्रश्न सहावा, कोणते फूल बारा वर्षात फक्त एकदाच फुलते? पर्याय आहे ए गुलाब, बी चमेली, सी नीलकुरुंजी, डी रातराणी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी नीलकुरुंजी. असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न सातवा, एकोणावीसशे पन्नास पूर्वी उत्तर प्रदेश या राज्याला काय नाव होते? पर्याय आहे ए संयुक्त प्रांत, बी उत्तरांचल, सी उत्तम प्रदेश, डी यापैकी नाही. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए संयुक्त प्रांत. प्रश्न आठवा, जगाचे छप्पर कोणत्या देशाला म्हटले जाते? पर्याय आहे A Bharat, B Japan, C Tibet, D Dubai.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी तिबेट. प्रश्न नववा, कोणता पक्षी आपल्या अर्ध्या मेंदूला झोपवू शकतो? पर्याय आहे ए पोपट, बी बदक, सी घुबड, डी कावळा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी बदक. प्रश्न दहावा, जगातील सर्वात चांगले खाद्यपदार्थ कोणत्या देशात मिळतात? पर्याय आहे A Bharat, B Japan, C Italy, D Israel. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी इटली. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, कोणत्या पक्षाचा आवाज सर्वात मधुर मानला जातो? पर्याय आहे ए हंस, बी बुलबुल, सी चिमणी, डी गरुड. तर याचे उत्तर कमेंट करून नक्की कळवा व असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.